लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट समोर येते. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म तपासणी आता सुरू झालेलं आहे आणि लाडक्या बहीण योजनेला आज काही जिल्ह्याला पैसे वाटप झालेले आहेत. 1500 रुपये वाटप झालेले आहेत. ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नव्हता त्यांचे फॉर्म अप्रूव्ह करून त्यांना आज बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा करण्यात आलेले आहेत आणि ते पण आता येणारा 6वा हप्ता हा लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. लाडक्या बहीण योजनेचे जे 1500 रुपये आहेत ते आता महिलेला मिळालेले आहेत. आज दिनांक 11 डिसेंबर रोजी लाडक्या बहीण योजनेच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेले आहेत. तर हे 1500 रुपये केव्हाचे जमा झालेत? तर डिसेंबर महिन्याच्या अगोदर ज्या महिलांना एकही रुपया पडला नव्हता त्या महिलांना आता 1500 रुपये ते जमा झालेले आहेत. म्हणजे ज्या महिलांना एकही रुपया भेटला नव्हता त्या महिलांना 7500 रुपये जमा झाले आणि जसे की 1500 रुपयाप्रमाणे ज्या महिलेचे जितके महिने बाकी होते तितक्या महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होतील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट घेऊन आपण चॅनलवर बनवत असतो, त्यामुळे हा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.